Kurla LBS मार्गावर 9 डिसेंबरला झालेल्या मोठ्या अपघातात बेस्ट बसनं अनेक पादचाऱ्यांना चिरडलंय. कुर्ला LBS मार्गावरच्या मार्केटमध्ये भरधाव वेगानं शिरलेल्या बेस्ट बसनं अनेकांना जोराची धडक दिली आहे. या अपघातात आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू आणि 49 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. बस चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला असून पोलिसांकडून पुढची चौकशी सुरू आहे. दरम्यान बस चालक संजय मोरे यापूर्वी मिनी बस आणि इतर गाड्या चालवायचा, पण त्याला मोठी बस चालवण्याचा अनुभव नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. बेस्टच्या इलेक्ट्रिक बसचा ब्रेक फेल झाल्यामुळं हा अपघात घडला असं कारण प्राथमिक तपासात समोर आलंय. मात्र काही जण या बसचा चालक संजय मोरे याच्याबद्दलही संशय व्यक्त करत आहेत. संजय मोरे यानं मद्यपान केलं होतं का अशा शंका उपस्थित केल्या जात आहेत. पोलिसांनी त्याच रात्री संजय मोरेला ताब्यात घेतलंय. त्याची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्यानं अपघाताच्या वेळी मद्यप्राशन केलं नसल्याचं समजतंय. या घटनेनंतर संजय मोरे नेमका कोण याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. संजय मोरे हा घाटकोपर पश्चिमेला असणाऱ्या असल्फा परिसरात राहणारा असल्याची माहिती समोर आली आहे. संजय मोरेच्या कुटुंबियांनी तो दारू पीत नसल्याचं सांगितलंय. संजय मोरे कोरोना काळापासून बेस्टमध्ये कंत्राटी तत्वावर कामाला होता. तो बेस्टच्या लहान आकाराच्या जुन्या बस चालवायचा. काही दिवसांपूर्वीच त्याला मोठी इलेक्ट्रिक बस चालवायला देण्यात आली. साधारण 1 डिसेंबरपासून तो इलेक्ट्रिक बस चालवायला लागला होता. त्यापूर्वी संजय मोरेला 10 दिवस ही बस चालवण्याचं ट्रेनिंगही दिल्याची माहिती समोर आली आहे. फक्त 10 दिवसांचं प्रशिक्षण देऊन संजय मोरेला पॉवर स्टेअरिंग असणारी इलेक्ट्रिक बस चालवायला देणं कितपत योग्य आहे असाही सवाल उपस्थित केला जातोय. प्राथमिक माहितीनुसार संजय मोरे हा यापूर्वी बेस्टच्या ताफ्यातील लहान आकाराच्या आणि जुन्या बस चालवायचा. या बसमध्ये पॉवर स्टेअरिंग नव्हतं, त्यामुळं या बसचं स्टेअरिंग बऱ्यापैकी फिरवावं लागतं. मात्र संजय मोरेला अलीकडे जी इलेक्ट्रिक बस चालवायला देण्यात आली होती त्यामध्ये पॉवर स्टेअरिंग होतं. पॉवर स्टेअरिंग असलेली वाहनं वळवण्यासाठी फार जोर लावावा लागत नाही. स्टेअरिंग हलक्या हाताने फिरवलं तरी वाहन लगेच वळतं. मात्र जुन्या स्टेअरिंगची वाहनं चालवणाऱ्या ड्रायव्हरला पॉवर स्टेअरिंग असलेली वाहनं चालवण्यासाठी बऱ्याचदा अवघड जातं. पॉवर स्टेअरिंगचा नेमका अंदाज न आल्यास अपघात होण्याचा मोठा धोका वाढतो. असाच काहीसा प्रकार कुर्ला येथील अपघातात घडला असावा का असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. बस चालक संजय मोरे याला पोलिसांनी सोमवारी रात्री अटक केली होती. त्यानं अपघाताच्या वेळी मद्यप्राशन केलं होतं की नाही हे तपासण्यासाठी त्याची वैद्यकीय चाचणी करण्यात आली. मात्र या चाचणीत संजय मोरेनं मद्यप्राशन केलं नसल्याचे स्पष्ट झाल्याची माहिती समोर आली. या अपघाताचं खरं कारण काय आपल्या समोर येईलच, पण या अपघातामुळं आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झालाय हे मात्र नक्की. तर मंडळी, या अपघाताबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.